खामगाव येथील सर्वसामान्य कुटुंबातील पोलीस उपनिरीक्षक झालेल्या कुमारी प्रियंका काळे ही स्वगृही परतल्यावर तिची परिसरातील नागरिकांनी ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढून स्वागत केले. नुकत्याच झालेल्या राज्यातील पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यामध्ये खामगाव शहरातील घाटपुरा नाका, दंडेस्वामी मंदिर परिसरातील अभयनगर येथील प्रकाश काळे यांची सुकन्या कुमारी प्रियंका काळे हिने या परीक्षेत यश संपादन करत पोलीस उपनिरीक्षक पदी निवड झाल्याबद्दल तिचे अभयनगर येथे वाजत गाजत मिरवणुकीच्या माध्यमातून स्वागत करण्यात आले. यावेळी अभयनगर परिसरातील सर्व नागरिक प्रियंका काळे तिने साध्य केलेल्या यश संपादनाने गहिवरून गेले होते. तिचे परिसरातील महिलांनी ठिकठिकाणी औक्षण करून स्वागत केले. परिसरातील नागरिकांनी गुलाबाची उधळण करीत जल्लोष केला. प्रियंका काळे ही नावाजलेली कबड्डी खेळाडू असून तिने जिल्हा, राज्य व केंद्र स्तरावर अनेक पदके मिळवली आहेत. पोलीस उपनिरीक्षक होऊन तिने परिवारासह खामगाव शहराचे नाव लौकिक केले. तिचे वडील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे एका अडत दुकानात मजूर आहेत. प्रियंका ही आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांचे स्वीय सहाय्य पांडुरंग काळे याची चुलत बहीण आहे. पोलीस उपनिरीक्षक झाल्यानंतर पुणे येथून पहिल्यांदाच खामगाव येथे परत आलेल्या कुमारी प्रियंका काळे हिचे स्वागत व सत्कार भारतीय जनता युवा मोर्चा व विद्यार्थी आघाडीच्या वतीने करण्यात आला. युवा मोर्चाचे नरेंद्र शिंगोटे, विद्यार्थी आघाडी जिल्हाध्यक्ष पवन गरड, तालुकाध्यक्ष राज पाटील, शहराध्यक्ष शुभम देशमुख, आशिष सुरेका, देवा गावंडे, शशांक वक्ते, प्रसन्न पिसे, निकुंज मदानी, रिजवान भाई आदी भाजपा युवा मोर्चा व विद्यार्थी आघाडीचे पदाधिकारी यांनी प्रियंकाचा सत्कार व स्वागत केले. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.